आवळ्याला बहुगुणी असं म्हटलं जातं. प्रत्येक नावाच्या मागे काहीतरी उपाधी असते, जसं की निळशार पाणी, हिरवगार रान, काळाकुट्ट ढग असं. तसंच अगदी आवळ्याला सुद्धा बहुगुणी आवळा अशी ही उपाधी कायमची लागलेली आहे, कारण बहुगुणी आवळा हा अतिशय आरोग्यदायी आहे. त्याचबरोबर रोजच्या जेवणाची चव वाढवण्यासाठी मीठ आणि साखर हे दोन पदार्थ आपण नेहमी चवीसाठी वापरत असतो. त्याचप्रमाणे ते काही असे जे बहुगुणी पदार्थ असतात ते अधिक काळ टिकण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. तर आज आपण अशाच सर्व या जिन्नसातून आवळा, साखर, मीठ एकत्र घेऊन आवळ्याची छानशी रेसिपी तयार करणार आहोत आणि ती म्हणजे आवळ्याचा छुंदा. आवळ्याचा छुंदा हा अतिशय झटपट तयार होतो. आवळे मुद्दाम त्यासाठी वाफवावे लागत नाहीत, सुकवावे लागत नाही किंवा जास्तीत कुठली त्याच्यामध्ये अशी प्रक्रिया आपल्याला करावी लागत नाही. अगदी झटपट असा आपला आवळा छुंदा तयार होतो. हे बघा, आपल्या किचनमध्ये आज असे मस्त रसरशीत असे छान हिरवेगार आवळे आलेले आहेत. आवळा आपल्याला कसा उपयोगी असतो तेही आपण पाहणारच आहोत. प्रथम आपण स्वच्छ पाण्यातून आवळे स्वच्छ धुवून घेऊया. आवळ्याला सुपर फूड म्हणून ओळखलं जातं, कारण हा संपूर्ण शरीरासाठी अतिशय उपयोगी असतो. आवळ्यामुळे स्किन चांगली होते, आवळ्यामुळे केसांचं आरोग्यही चांगलं राखलं जातं, रक्तशुद्धीसाठी सुद्धा आवळा खूप चांगला आहे, मानसिक आरोग्यासाठी सुद्धा आवळा खूप चांगला असतो. आता प्रथम आपण आवळे किसून घेणार आहोत अशा मोठ्या किसणीवरती. तर आवळ्याच्या बऱ्याचशा रेसिपींमध्ये आवळा आपल्याला आधी उकडवून घ्यावा लागतो, वाफून वगैरे, पण छुंदा बनवताना तशी काहीच गरज नसते. आपण डायरेक्ट असा आवळा किसून घेऊ शकतो. जिभेची चव वाढवण्यासाठी सुद्धा आवळा अतिशय उपयोग असतो. आवळ्याचं लोणचं त्यामुळे मुद्दाम वापरतात जेवणामध्ये. आणि ही बघा, आमची लाडकी लेक स्वीटी झोपलेली होती, ती झोपेतून आली, तीच डायरेक्ट इथे आवळा घ्यायला आलेली आहे, कारण तिला आवळा खूप आवडतो. आवळा किंवा कैरी म्हणा, काही म्हणा, आंबट पदार्थ तिला आवडतात. ती डायरेक्ट अजिबात म्हणजे त्याला काही साखर मीठ न लावता डायरेक्ट आंबट पदार्थ खाते. आता ही बघा, मी तुम्हाला दाखवते कशी खाते ती आवळा. <laughs> डायरेक्ट असा ती आवळा तो पूर्ण आता चावून खाणार. तिने दोन आवळे आपल्या ह्याच्यातले पळवलेले आहेत. उरलेले बाकीचे आवळे आपले आता असेही किसून तयार झालेले आहेत. आपण आता पुढची तयारी करूया. मीठ आणि साखर इथे मी घेतलं आहे. तर आता बघा, साधारण ह्या एका वाटीभर आपला हा किस झालेला आहे तयार. आणि याच्या प्रमाणात आता कसा छुंदा तयार करायचा तो मी तुम्हाला दाखवते. एक वाटी आपण इथे किस घेतलेला आहे. तर साधारण त्या वाटीच्याच प्रमाणात पाऊण वाटी म्हणजे साधारणतः आठ नऊ चमचे साखर आपण घ्यायची आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही पूर्ण एक वाटी घेऊ शकता, पण जर आंबटसर असेल तरच त्या छुंद्याला छान चव येते, नुसतंच गोड पाक नाहीतर होईल. म्हणून मी पाऊण वाटी ते साखर घेतलेली आहे त्याच्यामध्ये. आणि चवीपुरतं थोडंसं पण मीठ टाकायचं आहे, अर्धा ते पाऊण चमचा छोटासा. आणि हे सर्व आधीच मी मिक्स करून घेणार आहे. ही सोपी पद्धत पडेल तुम्हाला, नंतरही टाकलं तरी चालतं, पण इथे मी हे सर्व आधी व्यवस्थित एकत्र असं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण गॅस पेटवून त्यावरती एक कढई ठेवायची आणि त्याच्यावरती एक चमचा तूप किंवा डालडा सोडायचा आहे. साजूक तूप नसेल तर डालडा वापरू शकतो. मी इथे डालडाच घेतलेला आहे, एक छोटा टीस्पून. आणि त्याच्यामध्ये तुम्ही जायफळ पावडर टाकू शकता. माझ्याकडे इथे जायफळचं फूल होतं, ते मी यूज केलेलं आहे बारीक असं करून. त्याऐवजी तुम्ही वेलची पूड किंवा जायफळ पूडसुद्धा टाकू शकता. आणि दोन लवंग इथे मी घेतलेले आहेत, तर या आपण त्याच्यामध्ये सोडायच्या आहेत तुपामध्ये आणि चांगल्या व्यवस्थित गरम करून घ्यायच्या. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला आपण जो किस तयार केलेला आहे तो सोडायचा आहे. काही जण दालचीनसुद्धा वापरतात, त्याला काहीतरी एक मसाल्याचा छानसा वास येण्यासाठी आपण अगदी म्हणजे सुंठपूडसुद्धा वापरू शकतो. तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. मला लवंगीचा वास आवडतो म्हणून मी लवंग टाकलेले आहे. तर लवंग किंवा मग दालचीन नाहीतर मग सुंठ असं कोणताही एक पदार्थ आपण त्याच्यामध्ये टाकून त्याची चव वाढवू शकतो. त्यानंतर मीडियम मीडियम गॅसवरती कायम आपल्याला असं हे ढवळायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने यातील साखर विरघळायला लागते आणि त्याचा पाक तयार व्हायला लागतो. साखरेच्या ऐवजी आपण गूळही वापरू शकतो. प्रॉपर मोरावळा जो तयार करतात त्याच्यामध्ये शक्यतो गूळच वापरतात. आपण छुंदा तयार करत आहोत जो झटपट तयार होतो. आता बघा, ह्याला हळूहळू पाणी सुटलेलं आहे, म्हणजे साखर विरघळायला लागलेली आहे आणि त्याचा असा पाक तयार व्हायला लागलेला आहे. पंधरा ते वीस मिनटं तरी या प्रोसेसला जातातच. त्याच्यामुळे चांगलं व्यवस्थित ढवळून ढवळून आपल्याला ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. लवकर गॅस बंद करण्याची अजिबात घाई करू नका. जितका तुम्ही तो चांगला शिजवाल तेवढा छुंदा तुमचा टिकाऊ होतो. अगदी वर्षभरसुद्धा व्यवस्थित राहतो. काचेच्या बरणीमध्ये जर तुम्ही भरून ठेवला तर तो वर्षभरसुद्धा खूप चांगला राहतो. हे बघा, आता ह्याला चांगलाच अगदी पाक तयार झालेला आहे. खूप साखरेचा पाक त्याच्यामध्ये तयार झालेला आहे. तर हा साखरेचा पाक तयार झाल्यानंतर पूर्ण विगर विरघळल्यानंतर तो पुन्हा आपल्याला असाच आटून आटून सुकवायचा आहे. गॅस कमी जास्त काही न करता तुम्ही फक्त असंच ढवळत राहा. आपोआपच थोड्या वेळाने ती जी साखरेचा जो पाक आहे तो आपोआप त्याच्यामध्ये पुन्हा शोषला जाईल आणि असा हा पुन्हा कोरडा असा सुका व्यवस्थित आपला छुंदा तयार होईल. तो जसा सुकत जाईल तसा त्याचा हिरवटपणा थोडासा कमी होऊन ब्राऊन असा त्याचा कलर, सोनेरी असा कलर त्याला तयार होईल. तर असा पूर्णपणे कोरडा झाल्यानंतर आपण समजावं की आपला छुंदा व्यवस्थित तयार झालेला आहे. काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ही बॉटल ठेवली तर आणखीन चांगलं दीर्घकाळ टिकतो. आणि असा हा बनवलेला छुंदा रोजच्या आहारामध्ये जर आपण वापरला तर त्याचे भरपूर आपल्याला फायदे होतात.
आरोग्य खूप चांगलं राहतं. पित्त वगैरे खूप जर झालं असेल तर जर ह्याच्यातला थोडासा तुम्ही छुंदा तोंडात टाकला तर नक्कीच तुम्हाला आराम वाटेल. चवीला अतिशय छान असा हा छुंदा तयार होतो. लहान मुलांना सुद्धा खायला खूप आवडतो आणि आवळ्याचे फायदे तुम्ही जाणताच, तर लहान मुलांना देखील तुम्ही नक्की खायला द्या रोजच्या आहारामध्ये. आवळ्याचे असे विविध प्रकार आपण यापुढेही बघणार आहोत, पण त्यातला हा सगळ्यात सोपा असा छुंदा प्रकार मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवला आहे, कारण हा झटपट तयार होतो. आता व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण तो काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत आणि बघा किती असं ट्रान्सपरंट मस्त तयार झालेला आहे छुंदा. त्याला एक ट्रान्सपरन्सी आलेली आहे आवळ्याला. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही अशी छोटीशी बॉटल आपल्या जवळ ठेवलात पर्समध्ये वगैरे तर तुम्हाला खूप प्रवासामध्ये होणारा तुम्हाला थकान, जी जळजळ मळमळ असते त्याचा त्याच्यापासून सुटका मिळेल. जेवणानंतर लगेचच थोडासा तुम्ही याच्यातला छुंदा तोंडात टाकला तर त्यामुळेही तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल. आणि सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे एक ह्याची चव ही खूप इतकी छान असते, जॅमसारखी असते. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही ब्रेड किंवा चपातीबरोबरही खाऊ शकता. तुम्ही ट्राय करून बघा. जर मुलांना हे चपाती आणि ब्रेडबरोबर आवडलं तर तुम्ही त्यांच्या टिफिनमध्ये चपातीबरोबर सुद्धाही देऊ शकता. म्हणजे विकतच्या जॅमपेक्षा हे तुम्हाला खूप फायदेशीर होईल. तर असा हा बहुगुणी बहुउपयोगी असा आवळ्याचा छुंदा नक्की बनवून बघा आणि कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की.